ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा, अॅम्बुलन्सही मिळेना, नागरिकातून तीव्र संताप. चाकूर तालुक्यात चार प्राथमिक आरोग्य केंद्र असून या चारही आरोग्य केंद्रामध्ये विविध प्रकारच्या औषधांचा तुटवडा होत आहे. त्याचबरोबर अपघात झाल्यास अॅम्ब्युलन्स भेटत नाही. त्यामुळे नागरिकातून आरोग्य यंत्रणेविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते.
महाराष्ट्र शासन आरोग्याविषयी वेगवेगळ्या योजना घेऊन येत आहेत. त्याचबरोबर सर्वांना मोफत दवाखाना देण्यात आला आहे. मात्र त्या ठिकाणी औषधाचा तुटवडा जाणवत आहे. अॅम्ब्युलन्सचा चालक वेळेवर येत नसल्याने नागरिकांना नाईलाजास्तव खाजगी वाहन करून खाजगी दवाखान्यात पैसे देऊन उपचार घ्यावे लागत आहेत. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं शासन आपल्या दारी ही योजना राबवली जात असली तरी सर्वसामान्य नागरिकांच्या घरापर्यंत आजही अनेक आरोग्याच्या योजना भेटत नाहीत. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी नागरिकांना आरोग्य सेवा देण्यात कमी पडत आहे. या चारही प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी कमी पडत असल्याने नागरिकांना सुविधा देण्यात आरोग्य यंत्रणा कमी पडत आहे. तसेच काही आरोग्य केंद्रातील कर्मचारी रुग्णांना व्यवस्थित वागणूक देत नाहीत. या संदर्भात तालुका आरोग्य अधिकारी सचिन राठोड यांना औषधाचा तुटवडा व कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीसंदर्भात विचारले असता जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पत्रव्यवहार केला आहे. लवकरच औषधाचा पुरवठा केला जाईल. तसेच जे कर्मचारी रुग्णांना व्यवस्थित वागणूक देत नाहीत त्यांची माहिती घेऊन त्या कर्मचाऱ्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, असे तालुका आरोग्य अधिकारी सचिन राठोड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी सुरेश शेवाळे, मनसे तालुका अध्यक्ष, चाकूर. आत्ता चाकूर येथील पेशंट रेवणाप्पा स्वामी यांनी औषध पेल्यामुळे त्यांना दवाखान्यात घेऊन आलं होतं. पण ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हरचं म्हणणं असं आलं की आम्हाला पगारी नसल्यामुळं आम्ही ॲम्ब्युलन्स चालवू शकत नाही. ॲम्ब्युलन्सला मॅडमने बी फोन केला, पण ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला ॲम्ब्युलन्स काही काढले नाही. प्रायव्हेट गाडी करून त्यांना चाकूरला नेण्यात आलं. आणि एक ॲक्सिडेंट झाला इथं चार लिंबाला.
अलीकडे.
त्या ॲक्सिडेंटच्या मध्ये मोटरसायकल स्वाराचा पाय मोडलेला आहे. त्या पाय मोडल्यामुळे ॲम्ब्युलन्सची गरज पडली, पण ॲम्ब्युलन्सला फोन लावला तर ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरचं म्हणणं आले की मग आम्हाला पगारी नाही तर आम्ही ॲम्ब्युलन्स काही घेऊन येऊ शकत नाही. एक घंटा पेशंट ताटपळत पडला, पण त्याच्याकडे कुणी लक्ष दिले नाही. प्रायव्हेट वाहन करून त्यांना चाकूरला हलविण्यात आलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.